आता इकडे एक डायलॉग होता ना, चाय बटर खारी आमच्या वहिनी.
लय भारी.
लय भारी.
हा,
आम्ही येईपर्यंत.
जेवणासाठी ते.
जेवणासाठी तेल.
बापरे, एवढं सगळं आणला.
मग
नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
आता बघा आम्ही रेशन वाटपला चाललो आहे. रेशन वाटप करणार आहे.
रेशन नाही, गिफ्ट्स वाटप, gifts gifts gifts.
मग इकडे सर्व आमचे स्टाफ आहे आणि आज लास्ट संपला,
Last day, last day of home stay. Will meet after 4 months, October.
ऑक्टोबरला सुरू होणार आहे. चला, त्यानिमित्ताने आम्हाला एका स्टाफच्या घरी पण जायचं आहे. मग दोन्ही वहिनींना पण सोडतो, चालेल ना?
हा चालेल.
हां, बसताय काय?
हा
पण लॉक आहे का? मग मी तू नमस्ते बोलल्याशिवाय त्यांना आवडत नाही. नमस्ते बोल.
होय. नमस्ते, आम्ही आज स्टाफच्या घरी चाललो आहे.
तुम्ही पण परत बोल, मी तुला कट केलं मधीच.
होय.
<laughs> आम्ही बोल, माझं झालं बोलून, सगळ्यांनी बोला नमस्ते.
नमस्ते. नमस्ते बोल. बाल झालं. नमस्ते.
Okay, very good. चला बस, जाताय काय? हां बसा.
हा हा
उघडला का बघूया.
नाही उघडत. काकी कुठच्या बाजूला बसते मधी?
ह्यांना दाखवायचं आहे रुणालीला आपण काय देतोय ते.
हे आधी उतरतील ना?
कशाला? नाही दाखवणार आम्ही, नाही बघायचं.
नाही बघायचं आहे? हां मग बसा.
बसा.
नाही बसायचं तर दाखवतो. इकडे बघा,
इकडे बघा या. होय, पाठी बघा या.
ती काय पाठवून दिसता तिला.
दिसतंय? हे बघा, हे सर्व रेशन आणलं मी आपण. काजल इकडे ये. हो वहिनी तुम्ही पण या, बाहेर या.
आम्ही पण काय नाही बघणार.
रेशन बुबू बघ बुबू.
बघा, आपला होमस्टे हा स्टाफशिवाय इनकम्प्लीट आहे.
छत्र्या ठेवा आतमध्ये.
स्टाफने जेवढी मदत केली ती मदत नसती.
बरोबर. स्टाफ नाही तर आमचा होमस्टे नाही आणि आमचा होमस्टे नाही तर स्टाफ नाही.
बघा, म्हणजे आम्ही दोन्ही एक दुसऱ्यांवर डिपेंडंट आहे. तुम्हाला सर्व जेवण मिळाला तर एवढे सर्व लेडीज आहेत म्हणून मिळाला, नाहीतर मग एवढं देणं आम्हाला पॉसिबल झालं नसतं.
बरोबर. नाही.
तर तुम्ही किती चहा पिता दिवसभर सांगा?
<laughs>
दिवसभर नाही, तुम्ही आता महिनाभर चहा पियावा म्हणून.
आम्ही येईपर्यंत.
आता पहिला काकीला देऊया. काकी 1 किलो चहापत्ती,
हा, सुरुवात करूया इकडनं.
बापरे,
ठीक आहे. तुम्ही चहा बरोबर टोस्ट खायला पाहिजे म्हणून टोस्ट घ्या.
अगो बा,
तुमच्या देवाला अगरबत्ती घ्या आणि
अगरबत्ती.
आम्ही येईपर्यंत.
जेवणासाठी ते.
जेवणासाठी तेल.
बापरे, एवढं सगळं आणला.
मग आम्ही येईपर्यंत पुरायला नको का?
सगळ्यांनाच आहे.
बरोबर पुरायला हवं.
चला, तुम्हाला thank you आमच्याकडे काम केल्याबद्दल.
Welcome.
चला तुम्ही दोघं बसा.
आता यांना तिकडे.
हां, ह्यांना गाडीत जरा 5 मिनटं वाटू द्या, आम्हाला पण मिळणार आहे. <laughs>
दादाला काय हे आहे का?
आता गाडीत 5 मिनटं, हा तुम्हाला पण आहे, पण तिकडे उतरल्यावर.
हे आमचा फोटो घेतला.
घेतला घेतला, thank you.
ये.
काकीना भेटते.
हो.
आमचे 6 स्टाफ आहे, त्यातले फर्स्ट स्टाफ हे.
काकी.
ओके, thank you काकी.
Welcome.
माझ्या पण परवा तसा टोचला.
हा ते पाठचे सीट बेल्ट आहेत ते.
मध्ये मध्ये बसलं की होतं तसं.
हा, सीट बेल्ट आहे ते.
बघा आता आम्ही या दोन्ही वहिनींना सोडतो, पण त्यांच्या घरी जाऊ नाही शकत कारण त्यांचं घर जरा खाली आहे आणि
हा, खाली आहे घर.
आतमध्ये आहे जरा.
गाडी जाणार नाही म्हणून त्यांना नेहमीच्या ठिकाणी कुठे सोडतो ना ते रात्रीचं सोडतो, पण तुम्हाला दिवसा दाखवतो की त्यांना आम्ही कुठे सोडतो.
ते कुठे सोडतो?
सोडतात ते.
मला वाटतं गेट उघडा राहिलाय, गेट बंद करायला लागेल.
होय होय, थांब.
गेट आम्हाला का बंद करायला लागतो माहिती आहे का? नाहीतर कोणता तरी एक गाय बैल आतमध्ये गेला की जेवढे झाडं लावलेली आहेत.
हा, सर्व झाडं खाणार.
बघा हाच रस्ता आहे,
हिच्या बहिणीची आता म्हणजे जागा चांगली दिसल तरी दिवसा उजेडी.
हा,
बरोबर.
आता दिवसा उद्या.
बघा हे हाच रस्ता आहे जे आम्ही रात्री यांना सोडतो. नेहमी यांना 11, 11:30, 12 होतातच रात्रीचे, म्हणजे काम आटपायला पूर्ण साफसफाई करायला याच रस्त्याने आम्ही जातो.
बरोबर. पण जाताना किती पण उशीर झाला तरी घाई करत नाही हो, त्यांना गडबड नाही करत.
हा या दोघांची क्वालिटी सांगतो की हे दोघं घाई करत नाहीत कोणत्या गोष्टीला.
हा, घाई नाही करत आणि सगळं काम आटपून जातात.
हा काम आटपून सर्वच जातात, पण ह्या दोघी घाई करत नाही.
हा, या घाई करत नाही.
या दोघींची ह्या क्वालिटी आहेत.
हा,
एक मेला तिच्यावरती
चला तुम्हाला लोकेशन दाखवतो बघा. आम्ही नेहमी हा गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे, नेहमी या दोन वहिनींना आम्ही बरोबर इकडे सोडतो.
आपल्या घराला नाव ठेवायला सांगितलं होता ना स्वप्नपूर्ती.
हां स्वप्नपूर्ती या गावात कमीत कमी 4 घरांचं नाव आहेत.
आपल्या घराला चार घरांची नाव आहेत.
हां ते मी दाखवू पण शकतो, जसं पाठी पण आहे इकडे पण आहे. बघा हे असे नवीन नवीन घरं पण बनतात बघा. आता काय दोघांना <laughs> आता हे असं झालं ना मी की सरप्राईज अगोदरच माहिती आहे ना, आम्हाला पण मिळणार आहे.
तर काय, हा.
मिळणार आहे.
हा.
ठीक आहे, जसं आपण म्हणलो आता इकडे एक डायलॉग होता ना, चाय बटर खारी आमच्या वहिनी.
लय भारी.
लय भारी.
हा हे चहा 1 किलो चहा पुरेल ना आम्ही येपर्यंत.
पुरेल.
लय पुरेल.
देवासाठी तुमच्या अगरबत्ती, चहा बोरो खायला टोस्ट आणि तेलाची पाऊच.
महिनाभर उशीर पर्यंत पुरवाला.
ये परत पुरा.
हे पुरे.
हे तुम्हाला पण चहापत्ती, देवासाठी टोस्ट आणि तेल.
तुम्हाला चाय बरोबर तोच देवासाठी अगरबत्ती आणि तेल.
अगरबत्ती.
पण हे गोष्टी मी घेतले हे उपयोगीचे आहेत ना.
हा.
हो.
आणि तुम्हाला दोघांना पण thank you काम केल्याबद्दल. नेक्स्ट सीझनला परत या.
हा.
हा.
आलो की कॉल करू.
बस टोस्ट चिवलायचा तिकडे
करू तिथं राह.
कर कर.
नाही ना, आम्ही येणार. Thank you दोघांना.
चांगले आरामात काम करा शेतात.
पिशवी सांभाळ, पिशवी सांभाळ.
चलो.
होय चल टाटा.
चला.
रडू बिडू नका आता
टाटा, रडू बिडू नका.
हा,
थोड्यासाठी.
आम्ही.
पावसात जास्त भिजू नका.
दादा जरा देऊ नको. हा.
हा मी देता.
ऐकलं काय काजल? <laughs>
हा तुझा दादा.
चला. बाय बाय.
चला बाय. मग ह्यांचं घर इकडे खाली आहे भरपूर, नदीच्या इकडे. जावा बाय, बसा.
मम्मीला बसायला जमते. आता हे आपले 3 स्टाफ झाले, अजून 3 स्टाफ बाकी दाखवतो तुम्हाला.
होय हो बाई, हे बैल खात नाही बापू, म्हणून आपल्या घराच्या बाहेर अशी झाडं लावायला सांगते तुला.
34. हे बघा, हे पण आता ही बैल जर खात नसतील तर अशी झाडं बघा, इकडे बघा पिवळीवालं, ही पिवळीवाली झाडं आम्ही पण लावणार, छान वाटत आहेत ना.
हा मस्त छान वाटतात.
मस्त वाटतात.
आणि आता बघा हा रस्ता बघा, इकडे ही शाळा दिसते, या शाळेत पण आम्ही पुस्तकं वाटायला आलो होतो.
हो.
आणि आता आम्ही चाललो नमिता काकीच्या घरी. स्लोप आहे पूर्ण बघा, पूर्ण रस्ता बघा कसा गावातला आहे.
हा
आणि ही बरोबर शेतीची जागा आहे इकडे, आणि इकडेच त्यांचं घर आहे तिथे त्या कोपऱ्यात. ते आपल्याला आता टर्न मारून त्या कोपऱ्यात जायचं आहे.
हा
आता हे आम्ही आमच्या नमिता काकीच्या इकडे आलोय, तर त्यांच्यासाठी पण सेम आयटम्स. हे सर्व आम्ही 6च्या 6 सेम आयटम घेतले. 6च्या 6 उचल काजल. आणि मम्मी माझी चॉईस कशी वाटली यावेळी गिफ्टची?
मस्त मस्त, एकदम छान वाटली.
मस्त ना?
मस्त.
चहापत्ती सर्वांना लागतेच, आपल्या देवासमोर लावायला लागतेच, चहाबरोबर काहीतरी खायला लागतं.
होय होय.
आणि काय 3 वस्तू नको द्यावी म्हणून माणसामध्ये 3 वस्तू नका द्यावी, म्हणून ती तेलाची पिशवी परत घेतली, 1 लिटर तेल.
हा
चला जाऊया.
चला.
आणि हा जो एन्व्हायरमेंट आहे तुम्ही बघा, एकदम गावी प्रॉपर.
पिशवी आणायला पाहिजे होती ना.
हा नाही, हा चापा बरोबर नाही.
नको पिशवी, चल. मम्मीचे लक्ष नुसतं झाडाकडेच,
झाडाकडेच आहे.
चापाचे झाड आणि हे झाड, तेव्हा किती छान वाटतं. मम्मी काकीला मुंबईवरून काय पाहिजे हो?
मग काय?
मुंबईवरून काय पाहिजे?
मुंबईवरून काय नको, तुम्ही येता एवढंच बास.
हे तुमची एरिया भरपूर सुंदर आहे ही. मम्मी हे बघ, हे अशी लोकेशन असेल तर टेंट लावले असते सर्व, बरोबर ना?
हा होय
हो काकी, ही कोणाची जागा? सर्व मस्त आहे, मस्त हिरवी हिरवी झाली आहे.
मस्त.
चला आता नेक्स्ट कोणाच्या घरी जायचं आहे?
मृणालीच्या.
येस, ती कामाला नाही आहे पण रिझनमुळे नाही आहे, पण आपण जाऊया तिच्या घरी. ओके चल काजल, इथून नाही इथून चला.
होय. हा
तुम्ही पण तब्येतीची काळजी घ्या.
इझी कशा
ओ थम्सअप बिम्सअप पिऊ नका आता.
अजिबात येऊ नका.
चला thank you.
Bye.
बघा कोणकोणते आता बघा ते रेडी नव्हते म्हणून आम्ही त्यांच्याकडे जास्त कॅमेरा फिरवला नाही.
होय.
आणि कोणकोणते स्टाफ, आमच्याकडे कोणी स्टाफनी काम सोडलेलं नाही, पण कोणकोणत्या रिझनमुळे ते आपल्याकडे येऊ शकत नाही, बरोबर?
हो हो
म्हणजे ते हा एकच आता जी मृणाली ताई आहे तिचं रिझन आम्ही सांगू नाही शकत सोशल मीडियावरती,
एकच येऊ शकत नाही. होय
हो,
होय.
जे समजदार असतील त्यांना समजू शकतं ते, बरोबर?
हम्म.
पण आता हे काय घर तिचं आलेलं आहे.
बरोबर.
आणि हा का इकडे आतमध्ये टाकूया ना गाडी,
हा हा.
हम्म.
टाकू अशी गाडी.
टाक.
एकदम.
बघा गाडी आपण इकडे पार्क केली आहे. आता हा रस्ता इकडून चालला आपल्या साक्षीताईच्या घरी. चला मृणालीताईच्या घरातून पण झालं.
ती गाडी घेतो काय?
सरळ सरळ.
सरळ घेतोय.
मुंबईवरून काय पाहिजे? बसलात? चला बाय. चला अशा प्रकारे 5 जण झाले. आता साक्षीताई आमची डायरेक्ट.
काय बरं आहे ना?
बरे ना तुम्ही? घरी गेलेलो तुमच्या, आता घरी जाऊन आलो.
हे बघा काका. <laughs>
ऐकलं
व्हिडिओ रेकॉर्ड झाला.
जरा गाडी पाठी घेतो मी. हाय हाय साक्षीताई हाय. म्हणजे आम्हाला जास्त पुढे आम्हाला वाटलं आता शेतात जायला लागतंय की काय याच्यासाठी.
होय.
आहे ना गाडी पाठी जाते ना व्यवस्थित.
कुठे काय आहे?
अवतार काय माणूस बघायचा
चिखलात माखलेले
शेतात. मग शेतकरी लोक आहे तुम्ही.
आता आम्ही शेतात येणार होता.
ग. मी जाऊन आलो.
साक्षीताईला माहिती आहे गाडी घेऊन आले म्हणजे काहीतरी आहे.
रुणालीला भेटलो.
असू दे, मी नसते.
आता तुम्हाला सर्वात जास्त तुम्हाला काय आवडतं? थांब, काय आवडतं इकडे?
ही आपली सगळ्यांची लाडकी साक्षीताई.
हां, मॅनेजमेंटमध्ये पहिला नंबर आहे. थांब इकडे बघ, आपल्याला भरपूर काय लागतं घरी?
हा.
चहा.
चहा.
तर ही चहापत्ती 1 किलो तुमच्यासाठी,
ते तुम्ही घरी नाही येताय?
बाय.
त्यासोबतच चहा पुरो खायला टोस्ट,
घरी या.
नको चल राहू दे.
या अगरबत्तीची पॅकेट.
उशीर होत आहे.
बास झालं?
बस झाला ना?
नको अजून पाहिजे.
अजून हवा आहे.
हे बघ, 3 वस्तू नको म्हणून एक तेलाची पिशवी.
अरे घरात या ना.
फ्लावर.
या आतमध्ये घरी.
येऊया येऊया. आता मुंबईवरून काय पाहिजे सांगा.
काय नका, तुम्ही लवकर या.
आमच्याकडे काम केल्याबद्दल thank you.
हो हो,
हा.
येस, उद्या आम्ही जाणार.
उद्या जाऊ.
व्यवस्थित जा. सगळं केलं ना पॅक?
दुपारची गाडी आहे. हो हो, केलं.
चला
काळजी घे.
हा, लवकर या.
हो, येईन येईन.
हा.
<laughs> ही गणपतीत येईन.
गणपतीत या.
चल
चल, thank you.
Bye.
तुम्हा सर्वांना पण thank you. तुम्ही आम्हाला एवढे व्ह्यू करता, म्हणजे आम्हाला व्ह्यूज देता व्हिडिओला, तुमच्यामुळे आमचे होमस्टे चालतं. मग आपलं पण काहीतरी बनतं ना की आपण द्यावं सर्वांना काहीतरी. बघा, सर्वांना गिफ्ट तर दिले आणि जिकडे फायनान्शियली हेल्प करायची तिकडे पण आम्ही करतो, पण सर्वीकडे दाखवायचे नसतात, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
आम्ही हे बघा, हे समोर बघा ट्रॅफिक झाला कुठं आहे. हे बघा,
बरं आलं.
हे बघा सर, जंगलचा रस्ता बघा कसा. इथेपर्यंत आम्ही रात्री येतो. जर साक्षी ताईला सोडायचं असेल तर इकडून आम्ही गाडी टर्न मारतो.
इकडनं टर्न मारतो.
ही बघा, ही गाडी इकडे टर्न.
सर्वांना दिलं पण आमच्या त्रिमूर्तीला कोण देणार, बरोबर ना बाळू? आवाज आहे बाळू? हां बघा बाळूने आवाज दिला. बघा बाळू, बघा बाळूने आवाज दिला. बाळू आता शिकला. काळू, काळू पण झाले. बुबू चला चला, अरे वरती ना, वरती ना, खाली चल, खाली बाहेर चला, बाहेर चला, चल बाहेर, बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. खुशी बघा, खुशी बघा.
हे बघा, हे बघा काकी, हे बघा, हे मी टाक नको.
चला. आणि इथे बघा आम्ही आहे म्हणून हे शांत आहेत, नाही तर हे इकडे भरपूर ॲग्रेसिव्ह होते पहिले, आता एकदम प्रेमळ झालेलं आहे सर्व. हे काळूने भरपूर लवकर संपवलेलं आहे. काळूला भरपूर भूक लागली होती. बाळू इकडे बाळूला दिलेलं तर बाळू तिकडे गेला आणि बुबू इकडे आली. काळूने परत संपवलेलं आहे.
बापू हे उघड, बापू हे उघड, झाडं काढायची आहेत ना.
हां उघडायचं आहे ते, थांब थांब. तर इथे तुम्ही टेरेस एकदा लास्ट वेळा बघून घ्या, म्हणजे लवकर तर तुम्हाला तर हा टेरेस दिसणार नाही. तर टेरेस काही आपला एम्प्टी असं दिसतो बघा. वरती रश्या लावल्यात आणि आपण आपला जुळा इकडे घेतलेला आहे. आणि जर तुम्ही टेरेसला प्रॉपरली जर ऑब्झर्व केला असेल तर तुम्हाला एक दाखवायचं आहे. इथे हा जो गॅप ठेवलेला आहे आपण, हा बघा, हा जो गॅप आणि हा जो गॅप, हे ओपन टेरेस नसून हा आमच्यासाठी हॉल बनणार होता, म्हणजे इकडे वेगळं घर बनणार होतं. तर इकडे हा दरवाजा होता बघा, हा दरवाजा एक आहे आणि तो एक दरवाजा. पण नंतर जेव्हा मी बनवायला घेतलं घर तर मी विचार केला नाही, ओपन स्पेस हवी म्हणून. बघा इथे पण तिसरा, म्हणजे जसं गोल्डन रूम आहे तसं इथे अजून एक रूम पाडू शकतो आणि इथे अजून रूम पडला असता, पण मी बोललो नको, जरा गावात आलं तर जरा ओपननेस पाहिजेच, म्हणून हा टेरेस आम्ही ओपन ठेवला गेला. हा हे तुम्हाला माहिती होतं काय सांगा मला. हा जो गॅप आणि हा जो गॅप, हे दरवाजे होते मोठे आमचे हॉलचे, म्हणजे हा जो आमचा हॉल झाला असता. मला हात फिरवता येत नाही कारण हातावरती बघा सर्व टॉवेल आहेत. बघा कमानीवरती जेवढे ड्राय झालेले सर्व प्लांट्स होते, जे वरती वेली चढले होते ते सर्व काढले बघा, म्हणजे क्लीन करून घेतलं. थोडेफार खाली पडले आहेत. आणि तुम्हाला झाडांमध्ये दाखवतो, जे जास्त वेली चढले होते ते सर्व काढले. आणि पाठी पाठी बघा माती टाकून घेतली, जास्त माती सर्वात टाकून घेतली, म्हणजे वाढवलं आहे बघा. पहिली माती खाली होती सर्व, ती सर्व माती का टाकायचं काम पण झालेलं आहे इथे पण आणि तिथे पण. दे
आता छान वाटतं ना शूटसाठी.
गरम पाणी.
आणि एक गरम पाणी पियायला या पावसात थंडीत असं गरम गरम पाणी उकळून पिया सर्वांनी. गाडी घाण झालेली आहे.
ए.
चला तुम्हाला आता सर्व रूम्स दाखवतो. इथे तुम्ही ट्विन 2 बघा, पूर्ण क्लीन आहे, म्हणजे बेड्स पण सर्व रोल करून ठेवलेत. हे पण कवर करायचं आहे, हे सर्व साफ करून आपण ठेवलेलं आहे बघा. बेड्स बीड साईडला ठेवलेले आहेत. आणि त्यासोबतच हा ट्विन 2 आहे, तुम्हाला दाखवायला का आलो ते पण दाखवतो. ट्विन 1 बघा इकडे, आपण दरवाजा जर ओपन केला तर असं वाटतंय इकडे कोणीतरी हे रूम यूज केलेले आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपण परवा होमस्टे बंद केलेला आहे, मग काल कोण इथे राहिले? एक बघा बॉटल्स पण त्यांची राहिलेली आहे, ते काय युज्ड बॉटल्स आहेत. 2 3 4 5 खुर्च्या लावलेल्या आहेत. तर तुम्हाला एक सांगतो, काल किंवा याच व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं ना की आम्ही तुम्हाला आपली ती जागा आहे तिकडे किती कन्स्ट्रक्शन झालं किंवा आम्ही कन्स्ट्रक्शन नाही केलं हे बोलण्यापेक्षा दाखवलेलं बरं बोललो, म्हणून तुम्हाला दाखवायला गेलो होतो. त्याचवेळी त्यांचा कॉल आला की आमची ट्रेन 6-7 तास लेट आहे आणि एका दिवसाचा प्रवास केला आणि त्यांना दमायला झाला. त्यांची परिस्थिती तशी झाली होती जशी आमची सुरतला झाली होती की आम्हाला 2-3 तास तरी असं पडायला पाहिजेच होतं. बसायला काय आपलं वेटिंग रूम रेल्वे स्टेशनला पण आहे, पण झोपायला मिळत नाही. तर त्यांना ते 4-5 तासासाठी पाहिजे होतं, तरी आम्ही आपल्या त्या जागेवर होतो. त्यांनी फोन केलं, पहिलं तर आम्ही नाही नाहीच म्हणत होतो, पण ते बोलले सबस्क्रायबर मग जरा पडायला पाहिजे, तर आपण त्यांना इथे त्यांना रेस्ट करायला दिलं, फॉर रूम दिला आपण त्यांना 5 तासासाठी. टोटल इथे जणं राहिले ते 8, किती जणं राहिलेत माहिती आहे काय? 8 जणं राहिले टोटल, कारण इकडे बेडच 5 बसतात म्हणून त्यांना बसून दिले आपले. आणि त्यांना बोललो पण तुम्ही सबस्क्रायबर आहात म्हणून तुम्हाला आम्ही इकडे वेटिंग रूम दिला, म्हणजे फ्री नाही दिलं, त्यांनी आम्हाला पैसे दिले, पण आम्ही निघायच्या कंडिशनमध्ये होतो बघा. आता आपले जे स्टाफ आहे त्यांना हे पूर्ण धुवायला लागतील बेडशीट्स आणि पूर्ण हे रूम पण. त्यासोबतच मी त्यांना दोन्ही वॉशरूम यूज करायला दिले होते. ही आहे आपल्या ट्विन 2ची कंडिशन. आता तुम्हाला दाखवतो गोल्डन रूमचं टेरेस कसं दिसतोय बघा. चला तुम्हाला आता पाठी टेरेसची कंडिशन दाखवतो. टेरेसमध्ये बघा मी काय केलं आहे, मीच अशा झिगझॅग सर्व दोऱ्या लावल्यात बघा, म्हणजे कसे कपडे सुकायला पाहिजे ना सर्व. हे तर आपले असतातच, पण इथून घेतली, इथे लावली, तीच एक्सटेंड करून बरोबर 60 फूट 60 फुटाची दोरी आणली आणि बांधली, कारण मला माहिती एवढे कपडे, कारण लास्ट चेकआउटच आपलं ते आपले 20 गेस्ट होते, चारही रूमचे होते ना, एकच दिवस राहिलेले, पण ते ज्यांचे सर्व ब्लँकेट, टॉवेल, बेडशीट सर्व धुवायला लागतात, सर्व धुवून घेतलेत बघा. आता सुकलेत का माहीत नाही, कारण रात्रभर पण पाऊस होता. ओके, सुकलेले आहेत, हे काढायला पाहिजे आता हे.
चला, गोल्डन रूममध्ये सर्व स्टोर रूम झालेला आहे, तुम्हाला दाखवतो बघा. पाठीस इकडे बघा, सर्व चेअर खुर्च्या सर्व लावून ठेवलेलं आहे. आणि बघा, कधी कधी काय होतं की आमची पण चुकी होते की आम्ही रूम चेकआउट झाल्यानंतर चेक करत नाही. आता जे आपले हे जे गेस्ट आले होते त्यांच्या वेळी मी बघितलं ना इकडे येऊन की आतमधला हा जो पार्ट आहे ना पूर्ण निघाला होता बाहेर. म्हणजे कोणकोणते गेस्ट आहेत ना की व्यवस्थित टाकत नाही, व्यवस्थित काढत नाही, पट्ट करणं काढला असेल तो बघा, जाणून बुजून करणार नाही. पण आपली बघा दुसऱ्यांची प्रॉपर्टी असते, दुसऱ्यांची वस्तू असते, तर आपण पण केअरफुली यूज केलं पाहिजे ना. तर हे I guess ना 3-4 गेस्ट अगोदरच्यांनी केलेलं काढलं होतं आणि ते एवढं लूज झालं आहे ना की आता मला नेक्स्ट सीझनमध्ये ना हे नवीन बसवायला लागणार, कारण मी जरा पण आता बाहेर खेचलं ना की हे बाहेर येईल. तर हे मला पूर्ण हे नवीन बसवायला लागेल 32 अडॅप्टरवाला DP. आणि लाईट्स लावून दाखवले तर बघा. अय चोर, ते कितीला भांडी विकताय सांगा? होमस्टेची भांडी विकायला काढली आम्ही बघा.
हा, दोन्ही पण भरून ठेवलेले आहेत बघ, साफ करून पुसून.
हे सर्व भांडी गावकऱ्यांनी घेऊन जावा,
<laughs>
किती पाहिजे तेवढी. बघा कशी व्यवस्थित साफसफाई करून ठेवलेली आहे, म्हणजे आल्यावरती मग परत
सामान भरायला.
सामान भरायला. आतमध्ये गोण्या भरल्या काजल सर्व झालं सर्व पॅकिंग?
हम्म.
वा वा वा, छान.